नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, S P academy G K या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण maharashtra cha bhugol याविषयी काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्रात राष्ट्रीय रसायन प्रयोगशाळा कोठे आहे? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पुणे. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रीय रसायन प्रयोगशाळा पुणे या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्र राज्याने भारतीय क्षेत्राचा डॅश टक्के भाग व्यापलेला आहे. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नऊ पॉईंट छत्तीस टक्के. महाराष्ट्र राज्याने भारतीय क्षेत्राचा नऊ पॉईंट छत्तीस टक्के भाग व्यापलेला आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, राजमाता जिजाबाईचे जन्मस्थान सिंदखेड हे स्थळ कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, बुलढाणा. राजमाता जिजाबाईचे जन्मस्थान सिंदखेड हे स्थळ बुलढाणा या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक चौथा, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मुख्यालय डॅश डॅश या जिल्ह्यात आहे. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, नांदेड. नांदेड या जिल्ह्यामध्ये स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी नद्यांचा कोणता गट अरबी समुद्रास जाऊन मिळतो? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, नर्मदा व तापी. नर्मदा, तापी या नद्यांचा गट अरबी समुद्रास जाऊन मिळतो. प्रश्न क्रमांक सहावा, खालीलपैकी कोणते जलसिंचनाचे साधन नाही? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, समुद्राचे पाणी हे जलसिंचनाचे साधन नाही. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्रात कोठे समृद्ध खनिज साठे आहेत? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, विदर्भ. महाराष्ट्रामध्ये विदर्भात समृद्ध खनिज साठे आहेत. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्र मेळघाट अभयारण्य डॅश डॅशसाठी प्रसिद्ध आहे. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, वाघ. महाराष्ट्र मेळघाट अभयारण्य वाघासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक नऊ, तेंदूपानाचा उपयोग खालीलपैकी कशासाठी करतात? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, विडी कारखान्यात तेंदूपानाचा उपयोग करतात.
प्रश्न क्रमांक दहावा, लोणार सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, बुलढाणा. लोणार सरोवर हे बुलढाणा जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक अकरा, राष्ट्रीय महामार्ग नऊने खालीलपैकी कोणती शहरे जोडली गेली आहेत? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पुणे आणि सोलापूर. राष्ट्रीय महामार्ग नऊने खालीलपैकी पुणे आणि सोलापूर ही शहरे जोडली गेली आहेत. प्रश्न क्रमांक बारा, कोणत्या केंद्रशासित प्रदेशाला गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमांनी वेढले आहे? तर पहा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, पँडिचेरी. पँडिचेरी या केंद्रशासित प्रदेशाला गुजरात आणि महाराष्ट्राच्या सीमांनी वेढले आहे. प्रश्न क्रमांक तेरा, भीमा नदीवर कोणते धरण बांधले आहे? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, उजनी. भीमा नदीवर उजनी हे धरण बांधले गेले आहे. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रात ऊस संशोधन केंद्र कोठे स्थापन झालेले आहे? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पाडेगाव. महाराष्ट्रामध्ये पाडेगाव या ठिकाणी ऊस संशोधन केंद्र स्थापन झालेले आहे. क्रमांक पंधरा, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे मुख्यालय डॅश डॅश येथे आहे. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे नाशिक. महाराष्ट्रात आरोग्य विज्ञान विद्या विद्यापीठाचे मुख्यालय नाशिक येथे आहे. पुढचा प्रश्न, विदर्भातील थंड हवेचे ठिकाण कोणते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा चिखलदरा. चिखलदरा हे विद्या विदर्भातील थंड हवेचे ठिकाण आहे. क्रमांक सतरा, खालीलपैकी कुठल्या आदिवासी जमाती महाराष्ट्रात आढळतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, भिल्ल, गोंड, कोलाम, कातकरी या आदिवासी जमाती महाराष्ट्रात आढळतात. प्रश्न क्रमांक अठरा, महाराष्ट्रात सर्वात जास्त आदिवासींचे प्रमाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, नंदुरबार. महाराष्ट्रात सर्वात जास्त आदिवासींचे प्रमाण मा नंदुरबार या जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक एकोणवीस, महाराष्ट्रातील सरासरी पर्जन्यमान किती आहे? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे एक हजार दोनशे मिमी. महाराष्ट्रातील सरासरी पर्जन्यमान एक हजार दोनशे मिमी आहे. कृष्णा व कोयना नद्यांच्या संगमाचे ठिकाण खालीलपैकी कोणते आहे? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, कराड. कराड हे ठिकाण कृष्णा व कोयना नद्यांच्या संगमाचे ठिकाण आहे. क्रमांक एकवीस, कोणत्या नदीस चंद्रभागा या नावाने ओळखले जाते? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, भीमा. भीमा या नदीस चंद्रभागा या नावाने ओळखले जाते. पुढचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील गुळांच्या बाजारपेठेचे मुख्य केंद्र डॅश डॅश येथे आहे. तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कोल्हापूर. महाराष्ट्रातील गुळांच्या बाजारपेठाचे मुख्य केंद्र कोल्हापूर येथे आहे. प्रश्न क्रमांक तेवीस, महाराष्ट्रात रंगीत लाकडी खेळणी तयार करण्याचा उद्योग कोठे आहे? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, सावंतवाडी. सावंतवाडी या ठिकाणी रंगीत लाकडी खेळणी तयार करण्याचा उद्योग आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, खालीलपैकी सर्वात जास्त पाऊस कोठे पडतो? तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, विदर्भ. खालीलपैकी सर्वात जास्त पाऊस विदर्भामध्ये पडतो. पुढचा प्रश्न पहा, कोणती जमीन कसण्यासाठी कठीण असते? तर पहा, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, वालुकामय. वालुकामय ही जमीन कसण्यासाठी कठीण असते.